दिना मी तुमले. येऊ
बरोबर ना? तसंच आहे.
आता आम्ही Amalner प्रांताधिकारी आणि तहसील कार्यालयामध्ये सात्री गावचे जे सगळे धरणग्रस्त लोक आलेले आहोत.
ऑलरेडी ते
सात्री गाव 100% पुनर्वसनमध्ये आलेलं आहे आणि मे 2022 पर्यंत सरकारने संपूर्ण पैसा खर्च करून जमीन घेणं, शाळा, पाण्याची टाकी, त्या ठिकाणी शौचालय, ग्रामपंचायत, बस स्टँड अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आणि 30 मे 2022ला या 154 लाभार्थ्यांना जे धरणग्रस्त आहे त्यांना भूखंड वाटप करण्यात येईल असा आदेश तत्कालीन <coughs> उपजिल्हाधिकारी पुनर्वसनचे श्री रवींद्र भारदे यांनी काढला होता. तिथून आतापर्यंत 3 वेळा असे आदेश काढले गेले आणि यांनी काहीतरी राजकीय दबावापोटी, आमदार अनिल भाईदास यांच्या दबावापोटी यांना भूखंड वाटप करू दिलं नाही, स्थगित केलं. आज चौथी वेळ आहे. आम्ही जळगावचे कलेक्टर श्रीमान रोहन गोगे साहेबांना भेटलो, त्यांना विषय समजला आणि त्यांनी 17/1/2026ला भूखंड वाटप करू अशा नोटिसा 14 तारखेला सात्री गावच्या लाभार्थींना दिल्या. 154 पैकी तलाठी तडवी यांनी 100% नोटिसा बजावलेल्या आहेत, पोच घेतलेली आहे, कोणीही वंचित राहिलेला नाही. म्हणून आम्ही सगळे सात्री गावचे लोक या ठिकाणी आले. प्रांताधिकारी कार्यालयामध्ये 17/1/26ला बरोबर 11 वाजता आम्हाला जे बोलवलं होतं, आता 11:30 वाजता अचानक तहसीलदार साहेब सुराणा आणि उपजिल्हाधिकारी पुनर्वसनचे जितेंद्र कुवर यांनी सांगितले की तुमचे भूखंड वाटप आज रद्द करण्यात येत आहे. म्हणजे काय, सरकार पुनर्वसन करायला कलेक्टरला आणि त्यांच्या अधीन अधिकाऱ्यांना अलाउ करतं, आदेश देतं, पैसा पुरवतं, पण हे अधिकारी त्या लाभार्थ्यांपर्यंत ते भूखंड पोहोचू देत नाही, सुविधा पोहोचू देत नाही, हे चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही सात्री गावचे जे लोक आहेत त्यांचं आज चौथ्यांदा जी काही फजिती झालेली आहे भूखंड वाटप प्रक्रिया रद्द करण्याची, बोलून घेऊन या लोकांना हैराण करण्याची, ही चिटिंग आहे. म्हणून या लोकांनी असं ठरवलंय की आम्ही जोपर्यंत आम्हाला पुढची तारीख मिळत नाही किंवा भूखंड वाटप होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत. आणि म्हणून नागरिक बांधवांनो लक्षात घ्या, पुनर्वसन करणे ही सरकारची जबाबदारी आहे, कारण जीविताला धोका होऊ नये म्हणून पुनर्वसन करावं लागतं. तरी पण जर समजा स्थानिक आमदार, स्थानिक खासदार जर त्याला विरोध करत असतील तर सर्वस्वी चुकीचं आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी या सात्रीची पुनर्वसन प्रक्रिया लांबवणं, खोळंबा आणणं, रद्द करणं, तारखावर तारखा देणं ही या नागरिकांची फसवणूक आहे. माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांताधिकारी साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी याची दखल घ्यावी. नाहीतर सात्री गावचे हे जे नागरिक ज्यांना 4 वेळा चिटिंग केलेली आहे ते महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांच्या बंगल्यावर नागपूर कोराडी येथे जाणार आहेत आणि त्या ठिकाणी धरणे आंदोलन धरणार आहेत की बावनकुळे साहेब, तुमच्या अधीन महसूलचे अधिकारी अशा प्रकारे काम करतात जेणे करून सरकारने दिलेल्या सुविधा, सरकारने दिलेलं अनुदान, सरकारने दिलेलं भूखंड त्या लाभार्थीपर्यंत पोहोचू देत नाही. म्हणून तुम्ही याची दखल घ्यावी अशी आम्ही विनंती करीत आहोत.